हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. Anu Vlogs चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत पारंपरिक पद्धतीने तयार केलेला कैरीचा गुळांबा, जो चवीलाही अप्रतिम आणि टिकवायलाही सोपा आहे. तर बघू शकता हे खूप छान झालेला आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे गुळाचा गुळांबा. त्याकरता आपल्याला छान ताजी कैरी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची, पाण्यामध्ये थोडा वेळ बुडवून ठेवायचं आहे आणि कोरड्या कपड्याने त्याला पुसून काढायचं आहे. पाण्याचा बिलकुलही अंश नाही राहिला पाहिजे, नाहीतर आपलं गुळांबा खराब होऊ शकतो आहे. तर त्याचे साली छान काढून घ्यायचे आहे आणि कैरीची साल नीट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही कैरी आपण किसून घेणार आहे. तर बघू शकता, आणि आपल्याला कैरी अशी परिपक्व घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये जे कोवळी कैरी राहते त्याच्यामध्ये बी राहते, त्यामुळे पण बी किसल्याने आपल्याला कडूपणा पण लागू शकते. त्यासाठी आपल्याला टणकच कैरी घ्यायची आणि मोठ्या शक्यतो आपल्याला गोड किंवा आंबट, खूप आंबट पण नको आणि खूप गोड पण नको, असंच कैरी घ्यायची आहे. आणि त्याकरता मी 2 वाट्या कैरीचा किस घेतलेला आहे. 2 वाट्याला 1 वाटी गूळ आणि आपण साखर पण घेऊ शकतो, जेणेकरून गूळ जर ऑरेंज कलरचा मिळाला तर खूप चांगलं होतं, कारण हा गूळ पावडर आहे आणि त्याच्यामुळे थोडा कलर पण डार्क आहे. आजकाल बाजारात भरपूर प्रकारचे गूळ मिळते आहे, पण हे ऑर्गॅनिक गूळ आहे आणि याचा कलर चॉकलेटसारखा येतो. आधी आपल्याला 2 चमचे तूप टाकायचे आहे. तूप टाकल्यानंतर गरम झाल्यावर दालचिनी आणि 2 लवंगा टाकायचे आहे. त्याच्यामुळे काय होते, चवीला छान आपला गुळांबा लागतो आहे. आणि आपल्याला हे 2 वाट्या मी किस घेतलेला आहे वाटीने मोजून, आणि आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. आणि जाड बुडाच्या भांड्यातच कैरीचा किस आणि दोन्ही एकत्र करून गॅसवर ठेवावं आणि मध्यम आचेवर सतत आपल्याला शिजवायचं आहे. आणि बघू शकता, आणि 5 मिनिट छान परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि गूळ टाकून आपल्याला परत तुम्ही मोजून घेतलं तर फारच छान आहे, कारण आपल्याला कमी जर झाला तर आपला गूळ आंबा खराब पण होऊ शकतो, तर थोडं जास्त झाला तर आपला प्रॉब्लेम नाही होणार. आणि दोन्ही तुम्हाला जर गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळला की हळूहळू छान रसाळ होतो आणि घट्ट व्हायला पण लागते. यावेळेस त्यात काही गाठी होऊ देऊ नका आणि परत परत आपल्याला हलवायचं आहे.
आणि याला बराच थोडा वेळ लागतो. आता बघा, आपल्या गुळाला पण पाणी सुटलं आहे आणि कैरीला पण पाणी सुटलेलं आहे. तर बघू शकता, आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि तुम्ही जर केशरी कलर घेतला तर तुमचा गुळांबा केशरी कलरचा होतो. आणि याला आपल्याला सतत फिरवायचं आहे, बिलकुल जळू द्यायचं नाही आणि मंद गॅसवरच ठेवायचं आहे. आणि छान पाणी सुटलेलं आहे आपल्या गुळांबाला. आणि हा गुळांबा वर्षभर खराब होत नाही, छान राहतो. आणि गुळांबा जितका जुना होतो तितका मुरला की आपल्याला टेस्ट पण छान होते. तर बघू शकताय तुम्ही, कोणी कलर पण टाकतात, फूड कलर पण शक्यतो नाही टाकलं तरी चालेल, कारण नॅचरल कलरच खूप छान आलेला आहे. आता बघा, भरपूर तर पाणी आटलेलं आहे आणि आपल्याला फक्त जास्त घट्ट नाही होऊ द्यायचं, कारण थंड झाल्यानंतरही ते चिकट कडक होऊन जातो. आपल्याला फक्त एक तारी एवढंच चेक करायचं आहे. एक तारी एवढा पाक जर त्याचा आलेला आहे तर आपल्याला बस झाला समजून घ्यायचं, कारण थंड झाल्यानंतर परत तो कडक होतो, म्हणजे घट्ट होऊन जातं. तर तेवढी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता आपला झालेला आहे. आता आपल्याला सुवास यायसाठी, छान त्याला टेस्ट यायसाठी जायफळ पूड आणि विलायची पूड टाकायची आहे. त्यांनी काय होते, सुवासही छान येतो आणि जायफळ पूड पण छान, गुळ आणि जायफळचं दोघांचं कॉम्बिनेशन खूप चांगलं राहते आणि यांनी गोडसरपणा पण वाढवतो आणि टिकविण्यासाठी पण मदत करतात. तर आपल्याला जायफळ जरुरी आहे. आपण प्रत्येक ह्याच्यात कुठल्याही गुळाची जर रेसिपी राहते, आपण जायफळ थोडंसं त्याच्यामध्येच टाकतो, त्यांनी स्वाद पण वाढतो आणि आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, आता छान घट्ट झालेला आहे आणि आपला गॅस आता बंद करायचा आहे. तर बघू शकता, हा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे, नॅचरल कलर आलेला आहे. याच्यात कुठलाही मी कलर टाकलेला नाही. थंड झाल्यानंतर कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला छान काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हा वर्षभर पण खराब होत नाही. आणि शक्यतोवर काचेच्या जर बॉटलमध्ये कोरड्या बरणीत जर आपण ठेवलं तर वर्षभर टिकणारा असा गोडसर आंबट खमंग गुळांबा आता तयार झालेला आहे. हा गुळांबा पोळीसोबत आणि जेवताना अप्रतिम लागतो. नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे चॅनलवर पहिल्यांदा आलेले प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला.